Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण अभोणा आदिवासी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी नाना चव्हाण, व्हाईस चेअरमनपदी बाळासाहेब सूर्यवंशी यांची बिनविरोध निवड. कळवण तालुक्यातील पश्चिम आदिवासी पट्ट्यातील महत्त्वाची समजली जाणारी अभोणा आदिवासी विविध कार्यकारी सोसायटी ही संस्था नेहमीच कृषी, आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रात मोलाचे योगदान देत आहे. संस्थेच्या चेअरमनपदी नाना दत्तू चव्हाण भगुर्डी आणि व्हाईस चेअरमनपदी बाळासाहेब सूर्यवंशी अभोणा यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली. संस्थेचे मावळते चेअरमन भगवान सोनू ढुमसे आणि व्हाईस चेअरमन राजू पुंडलिक पाटील यांनी आवर्तन पद्धतीनुसार आपल्या पदांचा राजीनामा दिल्याने ही निवडणूक अत्यंत खेडीमेडीत पार पडली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी योगेश कराटे, सोसायटीचे सचिव दीपक ठोके, समाधान पवार यांनी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडली. या प्रसंगी सोसायटीचे माजी चेअरमन भगवान ढुमसे, माजी व्हाईस चेअरमन राजू पाटील, संचालक मोतीराम वाघ, राजाराम ढुमसे, दिलीप चव्हाण, चंद्रकला गायकवाड, द्वारकाबाई महाले असे एकूण 9 संचालक उपस्थित होते. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे आमदार नितीन भाऊ पवार, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्रीताई पवार, जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवडी, आदिवासी सेवक DM Gaikwad, Rashtrawadi काँग्रेसचे शहराध्यक्ष सोमनाथ सोनवणे, विजय देसाई, भगवान देवरे, विठ्ठल ढुमसे, सुरेश ढुमसे, शांताराम बागुल, पुंडलिक ढुमसे, निलेश मुसडे, भिकन बागुल, अरुण सूर्यवंशी, दत्तू गवडी, मनीराम गावित, सुंतीलाल गायकवाड, शांताराम ढुमसे यांनी अभिनंदन करून पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी अभोणा, भगुर्डी, वंजारी, दत्तनगर, कुंडाणे येथील ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.